तुळजापुरात विक्रीसाठी येणारा एम डी ड्रग्ज तामलवाडी पोलिसांच्या ताब्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस ठाणे तामलवाडी यांना अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार पथक हे तुळजापूर उपविभागात गस्त करीत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की काही इसम अंमली पदार्थ विक्रीकरिता तुळजापूर येथे आणणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ तामलवाडी पोलिसांची मदत घेऊन सोलापूर तुळजापूर महामार्गावर गस्त केली असता तामलवाडी टोल नाक्याच्या पुढे तुळजापूरच्या दिशेने एक मोटार कार संशयितरित्या थांबलेली दिसून आली. तसेच कारमध्ये तीन इसम बसलेले दिसून आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांच्याकडे एम डी हा अंमली पदार्थ असल्याचे सांगितले. त्यांनी एम टी ह्या अंमली पदार्थ मुंबईतून तुळजापुरात विक्रीकरिता आणल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून एकोणसाठ पुड्या एम डी अंमली पदार्थ किंमत दोन लाख पन्नास हजार तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन व मोबाईल असा एकूण दहा लाख पंच्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे अमित उर्फ चिमू अशोकराव आरगडे व युवराज देविदास दळवी, दोघे राहणार तुळजापूर व संदीप संजय राठोड राहणार नळदुर्ग अशी असून सदर इसमांना पुढील कारवाईकामी पोलीस ठाणे तामलवाडी येथे जप्त मुद्देमालासह हजर करण्यात आले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील नमूद इसमाविरुद्ध एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.